भरमा बोरगावे यांचे निधन. हंचिनाळ, तालुका निपाणी येथील लिंगायत समाजातील प्रतिष्ठित नागरिक भरमा रामू बोरगावे, वय 65, यांचे मंगळवार तारीख 16 रोजी निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, सून, मुलगी, भाऊ, भावजय, नातवंडे असा परिवार आहे. माती सावडण्याचा कार्यक्रम गुरुवार तारीख 18 रोजी सकाळी 8 वाजता आहे. येथील किराणा मालाचे व्यापारी संजय बोरगावे यांचे वडील होत.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.